पळाशी येथील जिल्हा परिषद शाळेत सावित्रीबाई फुले जयंती उत्सव साजरा. पळाशी, तालुका सोयगाव. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळाशी येथे नुकताच सावित्रीबाई फुले यांचा जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी सर्व मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाच्या सुरुवातीला सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ शिक्षक हिलाल वाघ उपस्थित होते. कार्यक्रमात चित्रांगणी माळी, मानव मोठे, जयेश मोठे, साईनाथ पायगवाण, कार्तिकी काकडे, कल्याणी कऱ्हाडे, चैतन्य कऱ्हाडे, संजीवनी कऱ्हाडे, देवयानी पाचपुते, अक्सा सय्यद, वृंदावनी परदेशी, वेदांत राजपूत, अल्पिया सय्यद, पृथ्वीराज जाधव, अक्षरा मोठे, संजीवनी कऱ्हाडे, कोमल कऱ्हाडे सर्व विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुले यांची भूमिका साकारत मनोगत व्यक्त केले. सावित्रीबाई फुले यांच्या स्वप्नातील भारत कसा असावा या संदर्भात लहान लेकरांनी अत्यंत अभिमानास्पद भाष्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पदवीधर शिक्षिका निलिमा माळी यांनी, आभार उपक्रमशील शिक्षक जगदीश राठोड यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक वृंद, सर्व बालगोपालांचा मेळा यांनी प्रयत्न केले.
ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, त्यास मानव म्हणावं का? ओळखलात का मला? मी सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. सातारा जिल्ह्यातील खंडोजी नेवसे पाटील यांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी माझं लग्न झालं ज्योतिबा गोविंदराव फुले यांच्यासोबत. काही दिवसानंतर मला कळलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो एक साधारण माणूस नाही. ह्या जगाला ऊर्जा देणारा क्रांती सूर्यच आहे. तेव्हा ना मला अ माहीत होता ना आ. शेटजी एक दिवशी माझ्याजवळ आले आणि म्हणाले, "साऊ, मला मुलींसाठी शाळा उघड्या करायच्या आहेत का?" मी म्हटलं, "त्यासाठी मी काय करणार शेटजी?" शेटजी म्हणाले, "आधी तुला शिकावं लागेल." मग झालं, सुरू झाला माझा अभ्यास. बेगवे, बेदुरीकार, काना, मात्रा, वेलांटी, उकार, सगळं सगळंच वाचायला शिकली, लिहायला शिकली, तसंही मी काव्य सुद्धा रचू लागली. आम्ही पुण्यामध्ये, पुण्यातील भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा काढली. तेव्हा फक्त सहाच मुली येऊ लागल्या. मला खूप आनंद झाला. पण जेव्हा मी शाळेतून मुलींना शिकवायला जायची तेव्हा कोणी माझ्यावर दगड फेकले तेही सहन केलं, शेणाचं पाणी फेकलं, शेण फेकलं तेही सहन केलं, थुकले, शिव्या दिल्या तेही सहन केलं. पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. एक माणूस माझ्यासमोर आला आणि म्हणाला, "ए बाई, कुठे निघालीस? आमच्या आयाबाईंना शिकवायचं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे का तुझं शिक्षण?" त्याला कदाचित माहीत नसावं मी सुद्धा ज्योतिबा फुले यांची पत्नी आहे. अशी घेतली, कानाखाली वाजवली आणि म्हटली, "आज आला थोबाड फुटलंय, उद्या येशील ना, तुझ्या रक्ताने ही धरती रंगवीन."